नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. आता आपल्या महालिंगरायाची आणि बिरदेवाची गुरु आणि शिष्याची भेट आहे. तर तुम्ही आता पब्लिक बघू शकताय. आपल्या आता सांगली प्रविण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपल्याला लाईव्ह येण्याला योग आलेला आहे. आणि आपलं इथं आपलं धुळदेव भाऊ पण आले, तर आपलं सांगोल तालुक्याचं रील स्टार आले तर.
जय बाळो.
हा, जय बाळू मामा. आज कसं कसं नियोजन आहे काय धुळदेव भाऊ?
नियोजन कसं आहे माहित आहे का?
हा.
गुरु शिष्याचा भेट सोहळा असतोय दिवाळीला.
हा. हा.
त्यामुळं भेट सोहळ्यासाठी कर्नाटक महाराष्ट्रात भाविक भक्तगण आले ते.
हा.
तर एवढंच महालिंगरायाचं असतं की बाबा नो, स्वतः शंकर पार्वती कैलासातून येऊन महालिंगरायाला मुंडा साहेर करत असते रातची मध्यरात्री अमावस्येच्या.
हा. हा. हा.
त्यामुळं सत्व सांगावं एवढं महालिंगरायाचं मोठं आहे.
हा.
त्यामुळं आज गुरु शिष्याचा भेट सोहळा आहे. मनोरचा बिरोबा भेटीसाठी आलेला आहे. पालखी इकडून पुढनं महालिंगरायाची पालखी यायला लागली या.
हा. हा.
त्यामुळं असा गुरु शिष्याचा भेट सोहळा या नदीत असा भक्तिमय वातावरणात पार पडणार आहे.
हा.
4ला हा भेट सोहळा होणार आहे.
एकूण किती देव येतात बा आपल्या महालिंगरायाच्या भेटीला आज?
महालिंगराया भेटीला कमीत कमी 6 ते 7 पालखी.
7 पालख्या. कोण कोणत्या येते त्या काय?
कोणकोणत्या जकरायाची ती, पुन्हा शिरडोन बिरोबाची येते या, पुन्हा वनूरच्या बिरोबाची येते या.
हा. हा. हा.
अजून मग या असं 1 2 3 आहे ते अजून ती पण येते त्या पालखी असं.
तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही सगळीकडे माणसं माणसं झाली ती. आता तिकडून आपल्या महालिंगरायाची पालखी आली ना, बिरुबाची. आता हुनूरच्या बिरुबाची तिकडून पालखी आलेली आहे. आणि आता आपल्या पाठीमागे जे आपल्या महालिंगरायाची पालखी आहे इकडं. आणि इकडं आता सासन काठे सुद्धा उभा केलेले आहेत इकडं. हे पब्लिक त्यांनी आज भरपूर आलेलं आहे, भावी भक्त भरपूर आलेले आहेत. पालखी तुम्ही बघू शकताय, दिसत सुद्धा नाही असं हो का.
कसा आहे नाद पिवळ्या भंडाऱ्याचा.
हा, तो काय बघू शकताय सगळं असं म्हणजे जाम झालंय सगळं. जिकडं बघेल तिकडं माणसंच माणसंच माणसं, जिकडं बघेल तिकडं. आणि ही ती एक गोष्ट इतकी मजा आहे ना, या नदीमध्ये पाणी आहे आणि पाण्यामध्ये भेट चालू आहे महालिंगरायाची आणि बिरदेवाची. तिकडं आपला बिरदेव आलाय हुनूरचा आणि इकडं आता महालिंगराया पण तिथं पालखी आहे, ती पण येते 2 मिनिटात. हे बिरुदेव आलाय हुन्नूरचा. पैलवान, हे फोन मध्ये जरा बोला तुम्ही, तुमच्या तुमच्या टाईपमध्ये बोला.
अशी पालखी आलेली आहे बघा. आता ही बिरोबाची पालखी आलेली आहे. तर वनूरचा बिरोबा महालिंगरायाची आता इथं भेट होणार आहे बघा. असं भक्तगण जमलेलं आहे देवा. हे आपलं युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ येत आहे बघा. कसा हाय आहो, कसा हाय पिवळा भंडारा.
ए सोन्या, सोन्या पालखी टाक. सांग भले, सांग भले. हवा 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 पालखी आली.
आणि महालिंगरायाचे तिकडे महालिंगरायाची पालखी
हवा गेली बघा गुरु शिष्य भेट सोहळा. धरा
चालते चालते.
लाईव्ह आहे काय चालू आहे.
तर आता तीन पालख्यांची तिकडे महालिंगरायाची बिरदेवाची सगळे भेट झाले. ते तीन पालखी टोटल 4 पालखी एकत्र आलेली आता. बघा मित्रांनो, तिकडं भेट चालू आहे बघा, सगळा भंडारा दिसणार. तिकडून एक पालखी आलेली आहे. फोन धरा, फोन धरा तुमचं. चालू राहा, चालू राहू दे, बंद करू नका.
हो का भेट झालेली आहे बघा. सगळं झाल्यावर जाऊ लागला मोबाईल येता.
गेला बिरुदेव गेला.
जाऊ द्या जाऊ द्या, तिकडे कुठं जात नाही तर.
माळिंगरायाचे
सांग भले,
बिरुदेवाचे
सांग भले.
शंभर शिवा रा रा रा.
बघा असे आलेले आहे बघा. आता पालखी गेले त्या माग नगर आहे.
हा काय विषय?
हा जय महालिंगराया. हो बघा मित्रांनो, एक नंबर असा भेट सोहळा.
मित्रांनो, आता बघू शकताय तिकडून एक पालखी यायला लागलेली आहे.
बघा मित्रांनो, पालखी आलेली आहे कुठं पण एक.
बंद करणार.
नाही, चालू आहे. चांग भले. ए, पाण्यावर काठी मारतय ती, अंगावर येतय. चांग भले, चांग भले. 8:41 झाली मस्त. हाय, चलो चलो. पालखी आलेली आहे, भेट सोहळा. आणि बघा बिरुबाच्या नावाने चांग भले.
आता इकडून मी मित्रांनो, तर तुम्ही बघू शकताय इकडून आता नंदी बैल लागले तो. यावरती म्हणजे आपलं पुजारी बसून आले नंदी बैलावर.
नगारा नगारा.
नगारा आलेला आहे, नगारा.
बाबा मित्रांनो, बघू शकताय. झाले.
तर मित्रांनो, सांगली प्रविण युट्यूब पेजवरचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सपोर्ट करा.
शेअर करा. महालिंगरायाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.
शंभर शिव, हर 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 महादेव.